ए, इकडे रे तो. मारून मारून बांगडी फुटली. इकडे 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 तू इकडे.
नाही, नाही झाली.
पळून चाललाय आता ते.
बघू बघू.
लागत नाही.
माझी बांगडी फुटलेली. तुझं काय?
काय समज.
माझी बांगडी फुटली.
मग
उगच फुटत नाहीत हातातल्या बांगड्या. असली असतात ना रगील उन्हाळ्या सुट्टीला घरात, त्यांच्यामुळे बांगड्या फुटतात सगळ्या.
मग स्टील स्टीलचे बांगडे घालायचे. मग त्याला जाऊ का नाही?
बघू कसला टणक, बघू कोपऱ्यात जाऊन रडणार असशील.
दिदरी सारखं रडत नाही मी.
इकडे ये तू.
नाही नाही
इकडे ये, भेट भेटतोयस ना.
नाही, ये ये लवकर.
नाही नाही नाही
तिथे येऊन मारणार आहे तुला. तिथे येऊन मारणार.
नाही. आणि ती बस बागडी पोळी.
का बांगडी फोडल्यास? इकडे इकडे इकडे
हा
कसला रे तो?
इकडे या.
बांगडी दाखवते.
काय?
माझी बांगडी फुटली आता मारताना. इतका रगेल उन्हा सुट्ट्या असल्या रगेलपणा करायला दिल्या ते दाताड काढतोस कुत्र्या. बस इथं, तिथं बस, तिथं बस, बस तिथं.
नाही. मला हा.
बघू.
ते लागलं नाही.
तुला लागू दे, पण माझी बांगडी फुटली.
मग मी काय करू?
लागलं तर लागू दे.
कशाला मारायचंस मग मला?
कशाला मग घरात असल्या असं त्रास द्यायचा मला?
कोणाला त्रास दिले तुझ्यात ते?
काल फॅन पाडला, मोबाईल पाडला.
किती वेळा पाणी वाया घालवलास बघ बरं, किती पाणी वाया घालवलास.
हा, तुम्ही कपडे धुतलेला आहे ते.
नाही.
खोटं बोलू नकोस.
हं?
हम्म, वाकडा वाळला नाही का?
कपडे धुतलेला आहे ते.
खोटं बोलू नकोस,
कोण बोलायली?
हसू नको.
खोटं बोलू नकोस.
बोल ना, बोल ना.
अजय देवगणच्या नाकाच्या.
तू पण त्याच नाकाचे शेड आहे, शेड माझ्या.
मी कुठं?